उपवासाच्या दिवशी तेच तेच खाऊन कंटाळा आला आहे का? चला तर मग आज जरा आपण वेगळा पदार्थ तयार करूया. उन्हाळी वाळवणातील सगळा सोपा आणि पटकन तयार होणारा हा पदार्थ आहे उपवासाचे सांडगे. अगदी अर्ध्या तासात तयार होऊन आपण वर्षभर स्टोअर करून आयत्या वेळेस आपण वापरू शकतो. चवीला अप्रतिम होतात, खूप असे खुसखुशीत खमंग आणि चौपट फुलतात. चटपटीत असे उपवासाचे सांडगे तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा. मला खात्री आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 2 वाटी साबुदाणा घेतला आहे मी. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो साबुदाणा आहे. त्याला मी स्वच्छ 3 ते 4 पाणी धुवून अर्धा इंच पाणी वरती राहील इथवर मी पाण्यात तो भिजवून घेतला आहे. अगदी साबुदाण्याच्या खिचडीला भिजवतो त्याप्रमाणे रात्रभर भिजवला आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता किती असा मऊसूत आणि मोकळा मोकळा आपला साबुदाणा तयार झाला आहे. आता मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटा वापरला आहे. 2 बटाटे उकळून घेतलेत आणि 3 बटाटे मी कच्चेच वापरणार आहे. आता ह्या 3 कच्च्या बटाट्यांचा मी किस तयार करून घेणार आहे. एका मोठ्या कढईमध्ये पाण्यातच तो किस किसायचा आहे आणि 3 ते 4 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला स्टार्च पूर्ण निघेल. आता एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम ठेवून त्याला उकळी आल्यावर त्याच्यात हा आपल्याला किस टाकायचा आहे. किस टाकल्या टाकल्या त्या पाण्याची उकळी जाते. आता गॅस मोठा करून आपण त्या पाण्याला उकळी आणायची. अगदी 2 ते 3 मिनिटातच उकळी यायच्या आत आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजेच 50 ते 60% इथवरच आपल्याला तो किस शिजवायचा आहे. तुम्ही बघू शकता उकळी यायच्या आतच मी गॅस बंद केला आहे. आता आपण पाण्यातून हा बटाट्याचा किस काढून घेऊ. आता किस गार होईपर्यंत आपण दुसरं जिन्नस तयार करूया. उकळून घेतलेले बटाटे काटा चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं मऊसूत मॅश करून घेतला आहे. अगदी त्याच्यात तुकडे राहायला नकोत. आता मोठ्या कढईमध्ये सगळे साबुदाणे आपण व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातले तुकडे खडे वगैरे मोकळे करून घ्यायचे आहेत. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी पाव चमचा मीठ पुरेसं होतं. उन्हाळा सामानामध्ये जास्त मीठ टाकलं तर त्याचा पाण्याचा अंश सुकल्यावर खारसट पदार्थ होतात, म्हणून जरा कमी प्रमाणातच मीठ वापरावं. एवढं मीठ पुरेसं होतं. आता त्याच्यामध्ये मी उकळलेला बटाटा टाकला आहे, उकळून घेतलेला किस टाकला आहे आणि व्यवस्थित असं मॅश करून घेतलं आहे चटणी टाकायच्या आतच, कारण का चटणी मिरची काही टाकली त्याच्यानंतरच मी किती 3 ते 4 मिरच्या म्हणजे चवीनुसार मी लाल मिरची टाकली. पांढऱ्या सांडग्यांमध्ये लाल मिरची अप्रतिम दिसते. तुम्ही हवं तर हिरवी मिरची किंवा चटणी वापरू शकता. चटणी मिरची टाकायच्या आतच आपण जर हा गोळा व्यवस्थित मळून घेतला तर हाताला आग कमी होते आणि मिरची पावडर टाकल्यानंतर अगदी 2 मिनिटात आपणच ह्या गोळ्याला तयार करू शकता. कणकेप्रमाणे मऊसूत असा होतो. पाण्याचा अजिबात वापर केला नाही आहे मी, कारण गरजच पडत नाही. त्या प्रमाणात पुरेसं व्यवस्थित गोळा तयार होतो.
आता मी हे सगळे सांडगे पाण्याचा हात लावून व्यवस्थित तोडून घेतलेत. जास्त बारीक करायचे नाहीत, कारण ते तळल्यानंतर असे करपतात आणि मोठे तोडले तर ते कच्चे राहतात आत. त्यामुळे असे मीडियम साईजचे आपण हव्या त्या आकारात सांडगे तयार करू शकतो. अवघ्या अर्ध्या तासात सगळे सांडगे तयार करून झालेत. खूप पटकन भरभर असे तयार होतात. 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवून तुम्ही बघू शकता किती असे कुरकुरीत तयार झालेत ते. आता मी यांना वर्षभर स्टोअर करून आयत्या वेळेस वापरू शकते. मी तुम्हाला आता तळून दाखवणार आहे ते. कढईत पूर्ण तेल तापल्यावर आपल्याला सांडगे टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी असे फुलून हलके फुलके होऊन वर आलेत ते. खूप असे खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात ते. उपवासाच्या दिवशी एक वेगळा पदार्थ आपला फराळासाठी तयार होतो. खूप चवीला अप्रतिम आणि छान होतो. पटकन तयार होणारा उन्हाळी वाळवणातील हा पदार्थ आहे. मला खात्री आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. मी कमेंटची वाट बघेन. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.